अ, जनजागरण मंच हा एक हे एक व्यासपीठ Washim शहरामध्ये मागील अ, एका पंचवार्षिक निवडणुकीपासून सुरू झालेलं आहे. अर्थात जे काही अ, लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया होत असते आणि त्या लोकशाहीच्या त्या उत्सवात सहभागी होणारे जे काही उमेदवार असतात त्या उमेदवारांना अ, रोखठोक या व्यासपीठाच्या माध्यमातून प्रश्न विचारण्यात येतात. अ, मागचा देखील आम्ही कार्यक्रम अनुभवला होता काही वर्षापूर्वी आणि दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज अठ्ठावीस तारखेला हा कार्यक्रम इथे ऑर्गनाईज केला होता रोखठोक म्हणून. अ, विद्यावाचस्पती अर्थात ज्यांची जनतेमध्ये जनतेचे वकील म्हणून ख्याती आहे असे दिलीप जोशी सर अ, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना ते प्रश्न विचारत असतात. अक्षरशः जनतेचे प्रश्न असतात. सर, तुमचं सगळ्याच राजकीय नेत्यांशी एक चांगले संबंध आहेत. ज्यावेळेस तुम्ही प- प्रश्न विचारतात त्या कार्यक्रमानंतर लोकांचा कसा रिस्पॉन्स असतो?
नाही, लोकांना माझ्याविषयी माहिती आहे की हा सच्चा माणूस आहे, निर्भीडपणे सगळ्यांशी बोलतो. अनेक राजकीय लोक माझ्या संपर्कात आहेत आणि माझा सल्ला पण घेतात. त्यावेळेस मी योग्य सल्ला त्यांना देतो आणि म्हणून त्यांचा पूर्ण विश्वास आहे की हा माणूस जो बोलते ते आपल्या भल्यासाठीच आहे, शहराच्या भल्यासाठी आहे. हा काही मुद्दाम आपल्यावर द्वेष भावनेने कोणतेही प्रश्न करत नाही आणि म्हणून कोणाचाही माझ्याविषयी गैरमत होत नाही. हे एक आनंदाची गोष्ट आहे.
शहरातील ज्या काही समस्या आहेत मूलभूत, त्या समस्येवर आपलं हे अ, जनजागरण मंच त्याच्यावर एक नियमन करण्याचं काम करते. ॲज अ शॅडो कॅबिनेट म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. याचा उ- म्हणजे नेमकं याची स्टार्टिंग कधी झाली, सुरुवात केव्हा झाली याची?
खरं तर आम्ही जवळजवळ अकरा वर्षापासून असे इंटरव्ह्यू घेऊन राहिलो, मुलाखती, ज्याला आपकी अदालत म्हणतात. आणि मोठमोठे नेते, अगदी माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, त्या सगळ्यांना आम्ही बसवलं आणि त्यांनी केलेले जे काय कामं असतील किंवा जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत ते त्यांच्या समोर आम्ही निर्भीडपणे मांडले. त्यांना ते विचारले, जाब विचारले, अक्षरशः काही वेळा त्यांना घामही फुटलेला आहे. तर असा हा अकरा बारा वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे. मागच्या नगर परिषदला आमच्या असं लक्षात आलं की या ठिकाणी लोक मोठमोठे जाहीरनामे करतात आणि जाहीरनाम्यामध्ये काहीही त्या ठिकाणी मांडतात आणि जनतेची अक्षरशः फसवणूक करतात.
हम्म.
त्यांना जाब विचारणारं कोणीतरी पाहिजे आणि म्हणून ही सर्व माझ्या भोवतीची जी मंडळी आहे ही जनजागरण मंचाची सर्वसामान्य, गैरराजकीय आणि अत्यंत साधारण अशा पद्धतीची सगळी मंडळी आहे आणि म्हणून हे सगळेजण एकत्रित येतात आणि त्यावेळेस आम्ही ठरवलं की या सगळ्यांना जाब विचारला पाहिजे आणि म्हणून मग आम्ही त्या कार्यक्रमाची सुरुवात केली.
आजच्या रोखठोक कार्यक्रमाचे जे तुमचे सुरुवातीचे काही प्रश्न होते, तुम्ही पहिल्याच बॉलात शिक्षण मारला होता, म्हणजे अ, आकडेवारी तुम्ही विचारली, घराची संख्या विचारली, किती दुर्दैव सर हे की अ, घराची संख्या माहीत नसावी एक उमेदवार जो शहराचं नेतृत्व करणार आहे, का- यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, तेच तर माझं म्हणणं आहे की जे जे कोणी राजकारणात आहेत ते गंमत म्हणून राजकारणात येतात, पैसा कमावतात, स्वतःचे घरं मोठे करतात. समाजाला काहीतरी देणं लागतंय, समाजामध्ये मला काहीतरी काम करायचं, अशा पद्धतीची त्यांची धारणा अजिबात नसते. आणि समाजाला देखील माझं सांगणं आहे की अशी जर मंडळी आहेत जी अनाभ्यासाने येतात आणि तुम्ही निवडून देतात, ते पुन्हा पाच वर्ष काम त्यांचं खाण्याचंच करतात, शहराचा विकास अजिबात करत नाहीत. आणि म्हणून मला ते दैव दुर्विलास असा शब्द मी मुद्दाम वापरला की अशी सगळी मंडळी ज्यांना काहीच अभ्यास नाही आणि ते उभे राहिलेले आहेत. बरं, आपल्याला पर्याय नाहीत. आता जे आठ लोक या ठिकाणी उभे आहेत आम्हाला त्याच्यातूनच निवडून द्यावं लागणार आहे. हे आमचं दुर्दैव आहे किंवा तिसरा सुज्ञ माणूस याच्यामध्ये पडत नाही आणि पडणार असेल तर त्याला बाकीचे लोक त्रास देतात की अरे हे काय आपलं काम नाही. आणि अशा वेळी मग सगळे भ्रष्ट लोक येतात आणि सगळं खाऊन टाकतात.
नक्कीच सर, आता अ, हा झाला रोखठोक आपल्या Washim शहरापुरता. नगर परिषद निवडणुकीच्या नंतर लागलीच अ, जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, तिथे देखील बावन्न मेंबर्स आहेत अ, त्या सर्कलमधून. जर अ, अशा लोकांची जर आपण एकत्र बैठक घेतली, त्यांच्यावर जर असा वचक राखला तर नक्कीच जिल्ह्याचाही विकास होऊ शकतो, आकांक्षित लागलेला टप्पा जो आहे. असं काही नियोजन आहे का मग जिल्ह्यामध्ये?
सध्या आमच्या डोक्यात नियोजन नाही आहे शहराच्या संदर्भात, कारण आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. हा कार्यक्रम देखील आम्ही आपसात पैसे गोळा करून केलेला आहे, कोणाजून पाच पैशाचा आम्ही मदत मागत नाही. तर त्यामुळे आता जिल्हा परिषदला करायचं म्हटल्यानंतर आता तुम्ही कार्यक्रम पाहिलेला आहे, खूप हिंमत ठेवावी लागते, छाती सगळ्यांची रोखठोक ठेवावी लागते आणि प्रश्न देखील गोळा करायचे आहेत तर मेहनत करावी लागते.
हम्म.
याच्या व्यतिरिक्त पहिल्यासारखं राजकारण राहिलं नाही. म्हणजे मला आठवते मी माननीय अनंतराव देशमुख, सुभाषराव झनक, लक्ष्मणराव इंगोले, म्हणजे असे दिग्गज लोक ज्यांना लोक घाबरायचे विचारणार विचारण्यासाठी, त्यांना मी निर्भीड आणि निष्पक्ष प्रश्न विचारलेले आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे लोकांनी तोंडात बोटं घालावी आणि ते लोक मला अजूनही चाहतात.
म्हणजे सौहार्द पण असायचा त्यावेळेस.
त्यांच्याकडे गेलो तर मला अत्यंत आदराने बसवतात. पण आताच्या पिढीमध्ये तसं नाही. यांना जर आपण काही रोखठोक प्रश्न विचारले, समाजाच्या हिताचे विचारले, तरी आम्ही व्यक्तिगत काही विचारले नाहीत. आम्हाला जनतेने व्यक्तिगत देखील विचारले होते की व्यक्तिगत पातळीवर ही माणसं कशी वागतात, यांची वागणूक करणी आणि कथनीमध्ये कसा फरक आहे, पण आम्ही व्यक्तिगत विचारले नाही.
युगो युग हम्म.
त्याच्यामुळे ह्या दुश्मन्या वाढत राहतात आमच्याशी. पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं की काही हरकत नाही. आता तुम्ही म्हणताच आहात तर जिल्हा परिषदमध्ये देखील हा प्रयोग करण्याचा आम्ही विचार करू. सगळं आमचं कार्यकारिणी मंडळ असते,
किमान अ, अध्यक्षांपुरता समजा जे काही मेंबर असतील अ, चूक हा मेंबर तर पॉसिबलच नाही.
तर मेंबरचा तर होणारच नाही, पण अध्यक्षपदासाठी जे उभे आहेत त्यांचा आपण विचार करू. मागे एकदा आम्ही कृषी अदालत घेतली होती, आणि त्याच्यामध्ये असेच मेंबर बोलावले होते, पण तेव्हा निवडणूक नव्हती.
हम्म.
डॉक्टर दामोदर काळे पण त्यावेळेस होते, त्यांची आठवण येते मला. तर कृषी अदालत घेतली, पुंडलिकराव गवळी त्याच्यामध्ये बसलेले होते. आणि त्या कृषी अदालतमध्ये आम्ही शेत शेतीच्या संदर्भातले प्रश्न, मीच जनतेचा शेतकऱ्यांचा वकील होतो, तर त्याही वेळेस खेळीमेळीत झालं होतं. तुम्ही मला प्रेरणा दिली आता जिल्हा परिषदेच्या संदर्भात. आता लवकरच आम्ही आमचं कार्यकारिणी,
नाही, ते आवश्यक आहे. Washim म्हणजे शहराचा जो विकास झालेला तुम्ही पाहताचा, जिल्हा पण तेवढाच आपला तिकडे चालला ना दूरदिशेकडे.
बरोबर आहे,
मग असं जर जनतेचे वकील म्हणून तुम्ही जर पुढाकार नाही घेतला तर घ्यायचं कोणी?
बरोबर आहे. ते तुम्ही मला प्रेरणा दिली, तुम्ही प्रेरणा दिली.
प्रश्न तोही आहे ना. मीडिया म्हणून आम्ही आमचं काम करणारच आहे.
आमचं कार्यकारी मंडळ आता बसेल. एकटा निर्णय मी कोणताच घेत नाही. प्रत्येक गोष्टीवर इथे मंथन होते आणि म्हणून जनजागरण मंच टिकून काय, एकसंध काय, आम्ही प्रत्येक गोष्टीवर सगळेजण विचार करतो आणि त्या विचाराअंती त्याचा निर्णय घेतो. तुम्ही दिलेली सूचना रास्त आहे, त्याच्यावर आम्ही सगळे मंडळ विचार घेतो.
Thank you sir, thank you so much.
धन्यवाद.
आणि आजचा जो रोखठोक कार्यक्रम आहे आपल्या Vatsgulma Live या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह गेलेला आहे. थोड्याच वेळात तो पब्लिश देखील होईल आणि तो कार्यक्रम पहा आणि त्यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. Thank you so much for watching this video.